नमस्कार, शोमध्ये आपले स्वागत आहे. ताज्या घडामोडीत न्याय विभागाने Live Nation तिकीटमास्टरची मूळ कंपनी विरुद्ध एक मोठा अविश्वास खटला दाखल केला आहे. हा खटला देशातील सर्वात मोठी Live event ticket company Ticketmaster येथे गोंधळात टाकणारे शुल्क, तिकीट निर्बंध आणि खराब ग्राहक सेवेला कंटाळलेल्या चाहत्यांमध्ये आणि मैफिलीतील सर्वत्र पसरलेली निराशा प्रतिबिंबित करते. तिकीटमास्टरवर स्पर्धाविरोधी पद्धतींचा आरोप करण्यात आला आहे, ज्यात स्थळे केवळ त्याच्या सेवांचा वापर करणे आवश्यक आहे आणि इतर कंपन्यांना त्याच्या कार्यक्रमांना तिकिटे विकण्यापासून प्रतिबंधित करणे समाविष्ट आहे. या पद्धतींमुळे कथितपणे जास्त किंमती आणि ग्राहकांना कमी पसंती मिळाली आहे. टेक उद्योगातील मक्तेदारी आणि विरोधी स्पर्धात्मक वर्तन विरुद्ध चालू असलेल्या लढाईतील खटला हा एक मोठा विकास आहे. या पद्धतींच्या हानिकारक परिणामांपासून ग्राहकांचे संरक्षण करण्यासाठी सरकार कारवाई करत असल्याचे हे लक्षण आहे. आम्ही या कथेचे अनुसरण करत राहू आणि तुम्हाला नवीनतम घडामोडींवर अपडेट ठेवू.